ज्या अर्थी महाराष्ट्र राज्यामध्ये कोरोना म्हणजेच कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत असल्यामुळे शासनाने एकतीस जुलैपर्यंत लागू असलेले प्रतिबंधात्मक आदेश यामध्ये दिनांक एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीपर्यंत वाढ केलेली आहे. त्यामुळे त्या आदेशास अनुसरून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील साथरोग प्रतिबंधात्मक कायदा तसेच आपत्ती व्यवस्थापन कायदा आणि भारतीय दंडसंहिता कलम एकशे चौवेचाळीसच्या अनुषंगाने खालील व्यक्ती आस्थापना यांना उद्देशून आदेश काढणे आवश्यक असल्याचे मत झाल्यामुळे आपण पुढील प्रमाणे प्रतिबंधात्मक आदेश लागू करत आहोत. यामध्ये जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लोकांचा समूह एकत्र न येण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडाविषयक प्रदर्शने, शिबिरे, सभा, मेळावे, जत्रा, यात्रा, रॅली इत्यादी कार्यक्रमांना मनाई करण्यात येत आहे आणि कोणत्याही प्रकारे कोणत्याही विभागाकडून लोक एकत्र येतील अशा प्रकारचा आदेश काढण्यासाठी याच्यामध्ये प्रतिबंध लागू करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात परराज्यामध्ये किंवा पर जिल्ह्यांमध्ये जाण्यासाठी covid nineteen M H police dot in ह्या पोर्टलवर आपल्याला अर्ज करून परवानगी घेता येईल. परवानगीशिवाय कोणत्याही नागरिकांनी जिल्ह्याच्या बाहेर किंवा जिल्ह्या परजिल्ह्यातून जिल्ह्यामध्ये प्रवेश करू नये. याशिवाय परजिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी चौदा दिवस होम क्वारंटाईन किंवा संस्थात्मक विलगीकरण हे कंपल्सरी आहे. होम क्वारंटाईन किंवा संस्थात्मक क्वारंटाईन न पाळल्यास संबंधित व्यक्तीवर गुन्हा देखील नोंद होईल आणि दोन हजार रुपये इतका दंड त्याला भरावा लागेल. तसेच सार्वजनिक ठिकाणी मास्कचा वापर न करणाऱ्या व्यक्तीला दोनशे रुपये इतका दंड आकारण्यात येईल आणि भारतीय दंड संहितेअंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात येईल. याशिवाय केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडून जे निर्गमित आदेश आहेत आणि ह्या कार्यालयाकडून जे निर्गमित आदेश आहेत त्याचं भंग करणाऱ्या व्यक्ती, आस्थापना, नागरिक यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अन्वये संबंधित पोलीस स्टेशनचे हद्दीतील प्रभारी पोलीस अधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहे. अत्यावश्यक सेवेतील शासकीय कर्मचारी, अधिकारी आणि व्यक्ती यांच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींना रात्री पाच ते सकाळी रात्री नऊ ते सकाळी पाच या वेळेत बाहेर फिरण्यासाठी प्रतिबंध आहे. सार्वजनिक स्थळी पाच किंवा पाच पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र येण्यासाठी मनाई आहे आणि पाच पेक्षा कमी व्यक्ती जरी असल्या तरी प्रत्येक व्यक्तीमध्ये सहा फुटाचे अंतर राखणे हे बंधनकारक आहे. सार्वजनिक ठिकाणी पान, तंबाखू, धूम्रपान करणे याला प्रतिबंध आहे.
धार्मिक स्वरूपाचे समुपदेशन, धर्मपरिषद, धार्मिक गर्दीचे आयोजन याला मनाई आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी कोविड नाईन्टीनच्या संदर्भात सामाजिक जे प्रसार माध्यम आहेत, सोशल मीडिया आहे, याच्यावर कोणत्याही प्रकारची अफवा, चुकीची बातमी किंवा दिशाभूल करणारी माहिती पसरवणे हे देखील गुन्ह्यासाठी पात्र राहील. जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे लोक एकत्र येतील अशा प्रकारचे मिरवणूक, रॅली, कार्यक्रम, समारंभ या सर्व क्रीडा स्पर्धा यांना मनाई आहे. तसेच मनोरंजनाची ठिकाणे, क्लब, क्रीडांगणे, मैदाने, जलतरण तलाव, उद्याने, सिनेमागृहे, नाट्यगृहे, शाळा, महाविद्यालय.